6 डिसेंबर 1956 साली सर्वांना वाटलं बाबासाहेब आपल्याला सोडून गेले. सर्व महापुरुषांना विनम्र अभिवादन करून आज या ठिकाणी बहुजनांचे मुक्तिदाते, शोषितांचे, पीडितांचे, दलितांचे उद्धारकर्ते, मुक्तिदाते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी महाराष्ट्रातूनच नव्हे तर देशोविदेशातून या ठिकाणी अनुयायी येत असतात.
चला बसा, आपण बसा. इथे कोणाला येऊ देऊ नका फोटोसाठी.
बाबा. आणि म्हणून या ठिकाणी आमचे बंधू सन्माननीय आमदार प्रकाशभाई गजभिये आणि माझे गुरुवर्य आनंदजी शिंदे यांच्या माध्यमातून या ठिकाणी बाबासाहेबांना अभिवादन. गायक कलाकार छोट्यातला छोटा, मोठ्यातला मोठा या ठिकाणी येत असतो, एक रुपया न घेता. या ठिकाणी माझे गुरुवर्य आनंदजी शिंदे सगळ्यांना समान धरतात, सगळ्यांसाठी हा स्टेज आहे. पण आपल्याला पण भान असावं आपण किती गावं, कारण बरेच कलाकार आहेत आणि मी जास्त वेळ न दवडता विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना विनम्र अभिवादन करून, बाबासाहेब कवालीमध्ये चालत होते, ऑर्केस्ट्रामध्ये आले. आता हरिभक्त पारायण हभप कीर्तनकार बी बाबासाहेब सांगू लागले. ही तुमची आमची देण नाही, ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची देण आहे. कारण या जगाच्या पाठीवरती तथागत भगवान गौतम बुद्ध आणि विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव घेतल्याशिवाय कार्यच पूर्ण होणार नाही बंधूंनो. एवढं मोठं कार्य बाबासाहेबांनी केलेलं आहे. आणि म्हणून कोणी कोणी आता संबळवरती बाबासाहेब सादर करतात, कुणी कोणी एकतारीवरती टंग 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 करत बाबासाहेब सादर करतात, कुणी हार्मोनियमवरती सादर करतं, कुणी दिबडीवरती सादर करतं. आणि म्हणून महाराष्ट्रातील सर्व कलाकार सादर करतात बाबासाहेब. पण बाबासाहेब सांगतात, बाबासाहेब सांगतात, ही मोठी गोष्ट आहे. आणि म्हणून सांगायचं तात्पर्य की आज मी देखील या ठिकाणी हलगी वाजवून बाबासाहेबांना अभिवादन करणार आहे. तुम्ही मला साथ देणार ना?
देणार ना साथ? एकदा बाबासाहेबांसाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या, जोरदार टाळ्या जाऊ द्या. हे हार्दिक. बन जाओगे, ईमान बेचने वालों तुम बेईमान बन जाओगे, गर दुश्मनी निभाओगे तो शैतान बन जाओगे. ईमान बेचने वालों तुम बेईमान बन जाओगे, अगर दुश्मनी निभाओगे तो शैतान बन जाओगे. सिर्फ एक बार गौतम से दिल लगा कर तो देखो, तुम भी प्यारे भीम जी की तरह इंसान बन जाओगे, इंसान.
तुम भी प्यारे भीम के जैसे इंसान बन जाओगे.
मेरे भीम ने आंख खोली तो हर कोई इंसान बन गया. मेरे भीम ने आंख खोली तो हर कोई इंसान बन गया. मेरे भीम ने जुबान खोली तो हर कोई तूफान बन गया. मेरे भीम ने कलम खोली तो इस भारत देश का संविधान बन गया, इस भारत का संविधान बन गया.
मेरे भीम जी ने कलम खोली तो भारत देश का संविधान बन गया.
अरे, आपल्याला तर बाबासाहेबांनी जीवदान दिलेलंच आहे. पण ज्या वेळेस बाबासाहेबांची मागणी होती की स्वतंत्र मतदारसंघ आम्हाला हवा आहे, त्यावेळेस हेच गांधीजी उपोषणाला बसले आणि उपोषणाला बसल्याच्या नंतर तिथंच त्यांचा शेवट झाला असता, पण बाबासाहेबांनी सही केलेली पुणे करारावरती, म्हणून गांधी वाचला. कारण बंधूंनो, बाबासाहेब हे बाबासाहेब होते. आए गए ऐसे नजारे, ऐसा नजारा देखा नहीं. अरे झांक के देखा आसमां में तो मेरे भीम जैसा सितारा देखा नहीं, मेरे भीम जैसा सितारा.
झांक के देखा आसमां में तो मेरे भीम जैसा सितारा देखा.
अरे भारत का संविधान अभी भी खतरे में आया है. भारत का संविधान अभी भी खतरे में आया है और ये हाथ में लेके चलते हैं पहलू, शांतता बताने आए हैं.
शांतता पाळा, शांतता पाळा, शांतता पाळा. बाबासाहेबांच्या जर मुलांनी शांतता पाळली तर आम्हाला शांती बनून या मनुवाद्यांच्या घरी पाणी भरावं लागेल. आमच्या रक्तात शांतता नाही, आमच्या रक्तात चळवळ आहे. शांतता पाळा. बाबासाहेबांना सगळेच अभिवादन करण्यासाठी आलेले आहेत म्हणून. माझे गुरुवारी आनंदजी शिंदे यांनी खूप वर्षापूर्वी एक गीत गायलं होतं आणि तेच गीत आज मी आपल्या समोर सादर करतोय. लक्ष असावं. झाली का रांग कमी? साहेब पण आले. चला. हात वरती, दोन्ही हात, दोन्ही हात, दोन्ही हात, दोन्ही हात, दोन्ही हात. माझी हलगी वाजल तसं. 1, 2, 3, 4. जो हात वर करणार नाही, बाबासाहेबांची अवलाद नसेल. हात वर पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, तथागत भगवान गौतम बुद्धांचा. अग पुणे करारी भेटला ग भीम, पुणे करारी भेटला. कसं? बाबासाहेबांचं संविधान म्हणत तसं. कसं? आग कसं? अग पुणे करारी भेटला ग भीम, पुणे करारी भेटला.
ए पुणेकर हरी भेटला ग भीम, पुणेकर हरी भेटला. कुणी त्याला खेटला, कुणी ह्याला खेटला, कुणी त्याला खेटला, कुणी ह्याला खेटला, पण गांधीचं प्राण वाचवायसाठी बाबासाहेब गांधीजींना माझे गुरुवरी आनंदजी शिंदे यांच्याकडनं भरपूर अशी मला भेट आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत, कारण महाराष्ट्रामध्ये मी एकमेव शिष्य आहे त्यांचा की हलगीवरती वादन करतो. आणि म्हणून आणि आमदार प्रकाश गजभिये यांच्या वतीने देखील 500 रुपये आलेले आहेत. अय मावशे, अय मावशे, अग पुणेकर हरी भेटला ग भीम, पुणेकर हरी भेटला. अगं पुणेकर हरी भेटला ग भीम, पुणेकर हरी भेटला. अगं पुणेकर हरी भेटला ग भीम, पुणेकर हरी भेटला. क्या बात है. बाबासाहेबांची मुलगी नावकरी रमाबाई हिच्या वतीने या ठिकाणी 50 रुपये आलेले आहेत. कारण का हे आमची कमाई नाही, बाबासाहेबांचं लेकरू किती बी लांबून येऊ द्या, पण बाबाच्या गाण्याला या ठिकाणी धम्मदान देत देत. कारण का अगं बाया पुणेकर हरी भेटला ग भीम, पुणेकर हरी. अगं पुणेकर हरी भेटला ग भीम, पुणेकर हरी भेटला. गुरु उपोषणाचा सुटला ग एका सैन गांधी सुटला. अगं बाई पुणेकर हरी भेटला ग भीम, पुणेकर हरी भेटला. अगं पुणेकर हरी भेटला ग भीम, पुणेकर हरी भेटला. घोर उपोषणाचा सुटला ग एका सैन गांधी सुटला. एका सैन गांधी सुटला.
स्वातंत्र्य मतदारसंघ मागणी भीमाची व्यसंग.
स्वातंत्र्य मतदारसंघ मागणी भीमाची व्यसंग. स्वातंत्र्य मतदारसंघ मागणी भीमाची व्यसंग.
स्वातंत्र्य मतदारसंघ मागणी भीमाची व्यसंग.
स्वातंत्र्य मतदारसंघ मागणी भीमाची व्यसंग.
गांधीजी झाले दंग, आणला विरोधी प्रसंग. बाबासाहेबांनी ज्या ज्या वेळेस आपल्या हिताचा विचार केला, त्यावेळेस गांधीजी नेहमी आडवा झाला. गांधीजी नेहमी आडवे आले आणि म्हणून स्वातंत्र्याच्या पहिलेच गांधीजी आडवे झाले. काजू बदाम पिस्ता शुद्ध दुधाच्या उकड्यावर. अरे काजू बदाम पिस्ता शुद्ध दुधाच्या उकड्यावर गांधीजी जगले म्हणजे, पण तेच नव्हतं मुकड्यावर. काजू बदाम पिस्ता शुद्ध दुधाच्या उकड्यावर गांधीजी जगले म्हणजे, पण तेज नव्हतं मुकड्यावर. आमचा भीमराव महान ज्ञान सूर्य ठरला फक्त एका पावाच्या तुकड्यावर. गांधीजी झाले दंग, आणला विरोधी प्रसंग. अगं जिदीला भारी पेटला ग भीम, जिदीला भारी पेटला. अगं जिदीला भारी पेटला ग भीम, जिदीला भारी पेटला. दशरथ पाईकराव 100 रुपये धम्मदान. कारण का बाबासाहेबांसारखा जिद्दी माणूस कोणी नव्हतं. जय भीम 50 रुपये आलेले आहेत. कारण का वर्गाच्या बाहेर बसवलं बाबासाहेबांनी, संविधान लिहून दाखवलं. पाणी मिळत नव्हतं, चवदार तळं खुलं करून दिलं. अर्चना मारुती सोन कांबळे यांच्या वतीने 200 रुपये आले. कारण का अरे जिदीला भारी पेटला ग भीम, जिदीला भारी. अगं जिदीला भारी पेटला ग भीम, जिदीला भारी पेटला. घोर उपोषणाचा बिल्ला ग एका सहीन गांधी सुटला. बोला रे. एका सहीन गांधी सुटला.
कल्पना सुरतारे यांच्या वतीने 100 रुपये. उमेश तलवारे यांच्या वतीने 500 रुपये आले. कारण का वर्षा कांबळे यांच्या वतीने 100 रुपये. आलक आनंद कसबे 200 रुपये आले. कारण का बोला जय भीम. क्या बात आहे. इकडं आग लागली, इकडं पाणी पडले, इकडून बी आवाज आला पाहिजे, इकडून बी आवाज आला पाहिजे. देश में किसकी चलती है? संविधान की चलती है, क्योंकि भीम जी ने हमें बलवान बना डाला है, हटा पाए ना वो चट्टान बना डाला है. मेरे भीम के संविधान का करिश्मा तो देखो यारो, एक चाय बेचने वाले को पंतप्रधान बना डाला है.
गांधी सुटला, गायक सहित गांधी सुटला,
बाबा.
उपोषणाचा सुटला, गायक सहित गांधी सुटला.
शांता बडकंबे यांच्या वतीने 100 रुपये आलेले आहेत. कारण का ये भीम की ताकद है. चाय पाण्याचे पैसे बी माझी आजी मला घेऊन आली, ही बाबासाहेबांची ताकद आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. बाबासाहेबांसाठी बघा, नाव पण नाही सांगायचं, बाबासाहेबांसाठी. कारण का किशोर राणे 100 रुपये, सुविलास सोनकांबळे 500 रुपये. म्हणालो जरा थांबा की जरा आम्ही तुम्हाला देतो, जरा बसा. अगं जिदिला भारी पडला ग भीम, जिदिला भारी पडला. लक्ष्मण जेवाळे चारकोप कांदवली यांच्या वतीने धम्मदान. महेश सिद्धार्थ सोनकांबळे माझे बंधू यांच्या वतीने 500 रुपये. कवी सागर दादा पवार ज्यांचं गाणं आहे कोणी नाही केलं भलं माय, माझे गुरुवर्य म्हणणार आहे, त्यांनी जे गाणं लिहिलं ते या ठिकाणी आलेले आहेत सागरजी पवार. माझी बहीण अपूर्वा शिंदे हिच्या वतीने देखील भावाच्या गाण्याला 200 रुपये आलेले आहेत. जोरदार टाळ्या झाले पाहिजेत. का सिद्धार्थ कांबळे यांच्या वतीने देखील मला या ठिकाणी धम्मदान आलेलं आहे.
शूरवीराची फरमाईश आलेली आहे. बघा, विश्वासी गायकवाड तळागाळातल्या चळवळीतल्या कार्यकर्त्याला, गायकाला महाराष्ट्रामध्ये पोहोचवण्याचं काम करतात. माझ्या गुरुवर्याला 1000 रुपये देतात. त्यांचं चॅनल लय मोठं आहे, पण मला काय दिलंय? 100 रुपये आणि दोन गोळ्या. माझा आवाज बसण्यासाठी. पण माझ्यावरती प्रेम आहे त्यांचं, माझ्यावरती प्रेम आहे आणि म्हणून सांगायचंय काय माहितीये का? कस्तुरबा मागे दान. जालना, जयदीप हिवाळे, काय बात आहे.
ए, मातोश्री, चला. हे फोटो नंतर काढा. फोटो तुम्हाला कोण असेल
आहे. बाबासाहेबांनी सांगितलं की नेत्यांची 10 भाषणं, पण शाहिराचा माझ्या एक गाणं बरोबर आहे, एवढी उपमा बाबासाहेबांनी आम्हाला दिली.
कोणी येऊ नका, गाणं डिस्टर्ब होते, त्या गायकालाही प्रॉब्लेम.
सूरज मोरे यांच्या वतीने 100 रुपये. झालं का?
तिथे बसू नका, ते चेअरवाले, चला मागे बसा. चला, तुम्ही काय काम करा.
कस्तुरबा मागे दान, धन्याचा वाचवा प्राण. तुम्ही भीमराव महान, माझ्या भावाच्या समान. अरे खरी गोडी दिनरात त्या श्रमात. बंधूंनो, ज्या पण आज पण सांगायचं तात्पर्य एकच आहे. हॅलो. बाबासाहेबांच्या गीतासाठी 100 रुपये आलेले, धन्यवाद. कारण का कुणालाही जमली नाही अशी क्रांती करून दावली, कुणालाही जमली नाही अशी क्रांती करून दावली. जातीवाद्याला देऊन टक्कर, चवदार ओंजळ भरून दावली. निसर्ग नियमाप्रमाणे पाणी आग विझवते, पण माझ्या भीमाने तर पाण्यालाच आग लावली, पाण्यालाच आग लावली. कस्तुरबा मागे दान, धन्याचा वाचवा प्राण. तुम्ही भीमराव महान, माझ्या भावाच्या समान. हा विचार मनात पटला ग, हा विचार मनात पटला. हा विचार मनात पटला ग, हा विचार मनात पटला. खांद्यावर हात टाकून अभिवादन नसतंय करायचं. हा विचार मनात, हात उंचावून करा, हात उंचावून.
हा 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 डंग नंग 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 नंग. हा विचार मनात पटला ग, हा विचार मनात पटला.
हा विचार मनात पेटला ग, हा विचार मनात पेटला, हा विचार मनात पेटला ग, हा विचार मनात पेटला,
ए हा विचार मनात पटला ग, हा विचार मनात पटला.
हा विचार मनात पेटला ग, हा विचार मनात पेटला, हा विचार मनात पेटला ग, हा विचार मनात पेटला.
घोर उपोषणाचा मिटला ग, एका सहीना गांधी सुटला.
एका सैना
बंधूंनो, अजून गायक आहेत, पण माझे गुरुवर्य यांची एक फरमाईश आहे, ती आपल्या समोर.